akola जिल्ह्यातील दोन गुन्हेगारांवर MPD अंतर्गत कारवाई करत 6 महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी ही कारवाई करण्यात आली. अकोट उपविभागातील हिवरखेड आणि तेल्हारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोघांना अकोट उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशानं 6 महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आला आहे. akola जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहून शांतता राहावी, तसेच गुन्हे करणारे आणि कारवाईस न जुमानणाऱ्या सराईत गुन्हेगारांवर कारवाई करण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या कार्यकाळात 30 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. निवडणुका, आगामी सण उत्सव काळात MPDA आणि इतर प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी दिला आहे. जिल्ह्यातील अकोट उपविभागातील हिवरखेड पोलीस ठाणे हद्दीतील अमोल चंद्रभान पाटकर तर तेल्हारा पोलीस ठाणे हद्दीतील राधेश्याम केशव म्हसाये या दोघांवरही MPDA अंतर्गत कारवाई करत हद्दपार करण्यात आला आहे.